नमस्कार. आजचा हा व्हिडिओ बनवण्याच्या मागचं कारण असं आहे की लोक महिलांना काय समजतात एक्झॅक्टली? म्हणजे काय तुम्हाला असं वाटतं की मुलींना अक्कल फार कमी असते? हा भेदभाव का आहे की त्यांना काही गोष्टी जमतच नाहीत किंवा आयुष्यात कधी त्या गोष्टी त्यांना जमणारच नाहीत? हा भेदभाव का आहे समाजात आपल्या? मला हा प्रश्न आहे. मी कुठल्या विषयावर बोलते मी तुम्हाला सांगते की महिलांना गाडी चालवता येत नाही. मी मान्य करते की 100%पैकी 10 ते 20% महिलांना कदाचित नसेल येत गाडी चालवता किंवा पटकन त्यांना जजमेंट येत नसेल गाडी चालवण्याचा किंवा काहीही कारण असू शकतं की किंवा त्या नवीन शिकत असतील किंवा नवीन नवीन लर्निंग असेल, काही असू शकतं. तर महिलांवरून तसे जोक्स येतात की महिला राईटचा सिग्नल दाखवतात आणि लेफ्टला जातात, लेफ्टचा दाखवतात आणि राईटला जातात. मुलींच्या गाडी चालवण्यावरून बरेच जोक्स येतात आणि मला असं वाटतं की हे जोक्स लोकांनी इतके मनावर घेतले आहेत की लोकांना असं वाटतं की खरंच महिलांना गाडी चालवताच येत नाही आहे. हा किती मोठा गैरसमज आहे आणि का आहे म्हणजे मला कळत नाही. आजचा एक किस्सा माझ्यासोबत झाला म्हणून मला हा व्हिडिओ बनवावा असा वाटला, कारण की आज रस्ता पूर्ण खोदलेला होता. मुंबईत सगळीकडे रस्ते खोदले गेलेले आहेत आणि एवढाच रस्ता शिल्लक होता ज्या रस्त्यातून एखादी एकच गाडी पास होईल आणि तिथूनच एक ट्रक येत होता आणि तो तिथेच थांबला होता. त्याच्यामुळे एखादी दुसरी कार पास होणं शक्य नव्हतं. त्याच्यावर एक दोन माणसं, अरे मॅडम चलो ना चलो ना, म्हटलं माझी गाडी इथून पास होणार नाही आणि मी तिथून गाडी नेणार नाही, कारण की लोकांना बोलायला काय, आपल्याला माहिती आहे आपण आपल्या एक्सपेन्सिव्ह गाड्या घेतो, आपल्याला माहिती आहे आपल्या गाडीची किंमत काय आहे. एवढूशा फटीतून गाडी काढणं, जर त्या गाडीला स्क्रॅच गेला किंवा काहीही झालं तर हे भरून देणार आहेत का? नाही. त्यापेक्षा 2 मिनिट थांबा, त्या ट्रकला पास होऊ द्या, मग आपण गाडी म्हणजे धीर हा नसतोच लोकांना. त्याच्यावर ते एका माणसावर, अरे चलानी नहीं आती गाडी तो चलाते क्यों हो? हे काय उत्तर असू शकतं? हे काय उत्तर असू शकतं? माझ्या ठिकाणी जर एखादा पुरुष तिथे बसला असता आणि तो म्हणाला असता की नाही यहाँ से गाडी नहीं पास होगी अभी, तर लोक ओके म्हणाले असते. पण नाही, हे एका मुलीने सांगितले ना, मुलींना काय अक्कलच नसते, त्यांना गाडी चालवण्याचा सेन्सच नसतो. हा जो काही भेदभाव आहे समाजात आपल्या, हा कधी बंद होणार आहे मला हे काहीच कळत नाही आहे. कारण की जर तुम्ही माझा बिग बॉसही बघितलं असेल तेव्हाही मुलं हे करू शकतात, मुली हे करू शकत नाही, किंवा मुली हे करू शकतात, मुलं, हा भेदभाव का आहे? सगळे समान आहेत, सगळे सगळ्याच गोष्टी करू शकतात.